दत्तगुरु पतसंस्थेच्या शंभर कोटीचा ठेवीचा टप्पा पूर्ण, आठवा वर्धापन दिन उत्साहात, विविध क्षेत्रातील मान्यवरांची विशेष उपस्थिती. कोगनोळी येथील सहकार क्षेत्रात अल्पावधीतच नावारूपास आलेल्या श्री कोगनोळी दत्तगुरु पतसंस्थेचा आठवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शंभर कोटीचा ठेवीचा टप्पा पूर्ण केला असून अल्पावधीतच संस्था मल्टीस्टेट संस्था म्हणून नावारूपास येईल असा विश्वास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन खोत यांनी यावेळी व्यक्त केला. या आठवा वर्धापन दिन व वार्षिक सर्वसाधारण सभेस प्रमुख उपस्थिती म्हणून श्री क्षेत्र मल्लिकार्जुन आडी मठाचे शिवानंदजी स्वामी हे होते. प्रारंभी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक कुमार पाटील यांनी केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दत्तगुरु संस्थेचे संस्थापक सचिन खोत हे होते. व्यासपीठावरील उपस्थित सान- स- उपस्थित सर्व मान्यवरांचा संस्थेच्या वतीने यथोचित असा सत्कार करण्यात आला. यावेळी दत्तगुरु पतसंस्थेचे जनरल मॅनेजर सागर बाळिकाई यांनी अहवाल वाचन केले. दत्तगुरु पतसंस्थेच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून कोगनोळी व परिसरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या व्यक्तींना तसेच गुणवंतांचा यावेळी स- सत्कार करण्यात आला. विक्रमी उस्प उत्पादन केलेल्या शेतकऱ्यांचा देखील यावेळी संस्थेकडून सन्मान करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात बोलताना सचिन खोत म्हणाले, सभासद व ठेवीदारांच्या पाठिंब्यामुळे ही संस्था उभी राहिली असून ही संस्था फक्त कोगनोळीपुरती मर्यादित न राहता परिसरात देखील आता याचा विस्तार झालेला आहे. दत्तगुरु संस्थेची वाटचाल सध्या मल्टीस्टेटकडे असेल असेही यावेळी त्यांनी विश्वासपूर्ण सांगितले. प्रसन्नकुमार गुजर, पंकज पाटील यांच्यासह अन्य मान्यवरांनी आपल्या मनोगतातून संस्थेबद्दल गौरवोद्गार काढले. शिवानंद स्वामी यांनी आपल्या मनोगतातून संस्थेच्या दृष्टीने गौरवोद्गार काढून उपस्थितांना आशीर्वचन केले. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे कार्याध्यक्ष निलेश खोत, व्हाईस चेअरमन बाळासाहेब मिरजे, सुजय पाटील, दत्तकुमार पाटील, वैभव पाटील, के डी पाटील, जगन्नाथ खोत आदी मान्यवर उपस्थित होते. कोगनोळी व परिसरातील विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे सदस्य, दत्तगुरु पतसंस्थेचे सर्व शाखांचे पदाधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रकाश कदम यांनी केले, तर आभार अक्षय अब्दागिरी यांनी मानले. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar. प्रवेश प्रवेश, आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, कर्नूर फाटा, कोगनोळी.